आर चॅनलच्या विसर्जन मिरवणूक लाईव्हला उत्स्फूर्त प्रतिसाद. गडहिंग्लज, आजरा आणि कोल्हापूर विसर्जन मिरवणुकांचं थेट प्रक्षेपण. भंडारी ग्रुप आणि कमते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सहकार्य.
गडहिंग्लजसह आजरा आणि कोल्हापूर शहरातील विसर्जन मिरवणुकांचे आर चॅनलवरून थेट प्रक्षेपण करण्यात आले. दुपारी 1 वाजल्यापासून रात्री मिरवणूक संपेपर्यंत सातत्याने चाललेल्या या थेट प्रक्षेपणाला दर्शकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हजारो लोकांना घरबसल्या टीव्हीवरून विसर्जन मिरवणुकीचा आनंद लुटता आला. या थेट प्रक्षेपणाचे प्रायोजकत्व भंडारी ग्रुप कोल्हापूर आणि कमते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल गडहिंग्लज यांनी केले. दरम्यान तहसीलदार ऋषिकेश शेळके, कमते हॉस्पिटलचे राहुल मासुले, वीरभद्र पतनिधीचे नंदकुमार गुरव आदी मान्यवरांनी आर न्यूज कार्यालयाला भेट देऊन प्रक्षेपणाची पाहणी केली. माधुरी सावंत भोसले, विशाखा जोशी आणि डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी उत्साहपूर्व निवेदन करत प्रेक्षकांना मिरवणुकीची माहिती दिली. तर तांत्रिक बाजू सुरेश पाटील, समर्थ माळगी, सूरज निकम, जयदीप नांदवडे, गिरीश मेणसी आणि त्यांच्या टीमने कौशल्याने सांभाळली. आर चॅनलच्या या उपक्रमाचे प्रेक्षकांनी कौतुक करत आभार मानले असून विसर्जन मिरवणुकीचा आनंद घरबसल्या अनुभवण्याची अनोखी संधी मिळाल्याचे त्यांनी सांगितले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.